सध्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य स्थानिक संस्थेच्या निवडणुकीमुळे सर्वच नेते हे आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत. अशातच पंकजा मुंडे यांनी बीड नगर परिषदेवरच्या निवडणुकीमध्ये यंदा चांगलंच लक्ष केंद्रित केलं आहे आणि आज त्यांच्या संदर्भामध्ये एक बातमी पुन्हा समोर आली. ती बातमी होती पंकजा मुंडे यांचे सहाय्यक आणि अगदी जवळचे PA Anant Garje यांच्या संदर्भात. अनंत गर्जे यांच्या पत्नीने मुंबईमध्ये राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आता ही जेव्हा बातमी समोर आली तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकच खळबळ उडाली. पुन्हा एका महिला डॉक्टरने स्वतःचं जीवन हे संपवलं आहे. आता जेव्हा ही आत्महत्या झाली तेव्हा मुलीच्या घरच्यांना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी असं म्हटलं आहे, ही आत्महत्या नसून ही मुलीची हत्या आहे. झालं असं होतं, ज्या मुलीने आत्महत्या केली तिचं नाव होतं गौरी पालवे. अगदीच अनंत गर्जे यांच्यासोबत थेट फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजेच नुकताच 8 ते 9 महिने झालं यांच्या विवाह सोहळ्याला आणि 8-9 महिन्यानंतर यांच्या दोघांमध्ये सतत वाद विवाद सुरू होते. पीडित मुलीच्या आईचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली आहे. झालं असं होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये नुकताच गौरी आणि अनंत यांचा विवाह सोहळा झाला होता. तब्बल लग्नाला 50 ते 60 लाख खर्च आला असं मुलीच्या मामाने एका पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. आणि त्या दोघांमध्ये 8 महिन्यामध्ये सतत भांडण देखील होत होती. गौरीने स्वतः अनंत गर्जे याला दुसऱ्या मुलीसोबत चॅटिंग करताना देखील पकडलं होतं. दोघांमध्ये याच कारणामुळे वादविवाद होत होता. आज सकाळी तिने वरळीमध्ये राहत्या घरी आत्महत्या केली आणि त्यांनी स्वतः फोन करून मुलीच्या आईला सांगितलं की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे आणि तिची डेड बॉडी माझ्यासमोर आहे असं सांगितल्यानंतर त्यांनी थेट त्या मुलीला तिथून सोडलं आणि हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला जिथे नेऊन ठेवलं तिथून तो फरार झाला. आणि मुलीच्या आईचे आणि मुलीच्या घरचे, मुलीचे मामा तिथे सर्वांनी धाव घेतली तेव्हा हा अनंत गर्जे मात्र तिथे नव्हता. मुलीच्या घरचे तिथे सर्व होते, परंतु मुलाच्या घरचे अजून देखील तिथे कोणीच आलं नव्हतं. आता मात्र मोठी शंका पुन्हा येऊ लागली आहे की मुलीने आत्महत्या केली नसून अनंत गर्जे याचाच काहीतरी हात आहे आणि हाच अनंत गर्जे राजकारणापायी आणि स्वतः कुठेतरी राजकीय हस्तक असल्यामुळे त्याने हे कृत्य असंच आता पुन्हा वाटू लागलं आहे. परंतु पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचे PA कुठेतरी सतत गोत्यात येत आहेत. धनंजय मुंडे यांचे PAनी आत्ता जरांगे पाटलांना मारण्यासाठी कुठेतरी 2.5 कोटीची सुपारी दिल्याचं सध्या चर्चेमध्ये येत होतं. आणि आता पुन्हा पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांचं देखील नाव सध्या समोर येत आहे. अद्याप हे स्पष्ट झालं नाही, परंतु आता मुलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर समजेल की मुलीने आत्महत्या केली होती की हत्या केली होती. परंतु ही आत्महत्या होती तर अनंत गर्जे तिथून का पसार झाला आणि त्याचे घरचे देखील तिथे कोणीच उपस्थित नव्हतं, म्हणून आता कुठेतरी शंका येऊ लागली आहे अनंत गर्जे याच्यावरती. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे हे ह्या व्यक्तीला पुन्हा जवळ करतील का? हे प्रकरण आता नंतर समजेल काय घडलं होतं. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका.